ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळ्यात नारळाच्या झाडावर वीज कोसळली. अग्निशामक कर्मचाऱ्यांनी आग आणली आटोक्यात. पावसाची हुलकावणी. पन्हाळगडावर सोमवारी सायंकाळी ढगाचा गडगडाट, विजेचा कडकडाट होत नारळाच्या झाडावर वीज कोसळून आग लागली. आग लागल्याचं समजताच विलंब न लावता नगर परिषद अधीक्षक अमित माने, तानाजी ननावरे, नंदकुमार कांबळे आणि कर्मचाऱ्यांनी अग्निशामकद्वारे आग आटोक्यात आणली.
सोमवारी पन्हाळगडावर कमाल तापमान वाढले होते. सायंकाळी 4च्या सुमारास ढग दाटून आले. ढगांचा गडगडाट तसेच जोरदार विजेचा कडकडाट चालू झाला. दरम्यान काळात किरकोळ स्वरूपाचा वळीव पावसाचा शिडकावा झाला. येथील महाजन बोळा शेजारील परसातील नारळाच्या झाडावर वीज पडली. त्यामुळे नारळाच्या झाडाने पेट घेतला. हा परिसर रहिवाशी असल्याने तातडीने नगर परिषद कर्मचाऱ्यांनी अग्निशामक बंबाद्वारे आग आटोक्यात आणली. पण त्यानंतर देखील गडगडाट व विजेचा कडकडाट चालूच होता. किरकोळ शिडकावा होत पावसाने मात्र हुलकावणी दिली. सायंकाळी वातावरणात गारवा जाणवत होता. पन्हाळा बंधारी परिसरात पण असेच वातावरण झाले होते. पण पावसाने हुलकावणी दिल्याने बळीराजाची अपेक्षा भंग झाली. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.